हाय चला तुम्ही म्हणसान फ्रेश असं खोबरं इकडं चिरून घेतलं एवढं, हिरवीगार मस्त अशी फ्रेश मिरची, गावरान कढीपत्ता. शुभ्रा ग बस हो का कसं आहे मस्तपैकी झाडाचा आपल्या. तुम्हाला झाड पण एखाद्या दिवशी दावल. आणि इकडं लसूण सोलला एवढा आणि इकडं मका पोहे. तुम्ही म्हणसाने एवढं काय चाललंय, तर मस्त असा पावसाळ्याचं बसून खायला छान असा चिवडा. ऑर्डर पण होती जरा पाच सहा किलो द्यायचं होतं, दोन दोन किलोचे पॅकिंग जरा. मुलं शाळेत चालले तिथे ताईंना पाहिजे एका त्यांना बनवून. त्या म्हणल्या काही करा पण द्या तुमच्या आईंचा हातचा चिवडा. म्हणलं बरं चालतंय. त्यांनी अगोदर घेतलं होतं. तर असं एवढं इथं वर चिरून ठेवलंय मस्त. आणि इकडं खाली काय चाललंय, कसं तेल आहे मस्त असं. आता ते भरपूर घाणं काढलं ते छान असं मस्त. पटापटा शेव सोडा लागते, लय त्याची वाफ लागते जोरात. आणि आम्ही फरसाणा विकतचा वापरत नाही अजिबात सुद्धा. आणि तुम्ही म्हणता ही तरी घरगुती बेसन बनवलेलं आहे. कशी शेव बघा, कशी भारी दिसते बघा मस्तपैकी, है ना, सॉफ्ट एकदम छान अशी आपलं घरगुती लसणाची चटणी. इकडं चाललंय भरायचं त्याच्यात जिरी.
एक दोन तीन.
<laughs> शुभ्राला कसं गण लावलं ते. शुभ्रा हाय कर, हाय <laughs> बाय बाय. हाय पण आणि बाय बाय पण दोन्ही हाय. शुभ्रा एक म्हण, एक दोन तीन. शुभ्रा अमोल हा बोलत नाही तिला. आता चाललंय नाव शिकवायचं, वन टू एक दोन सगळं. ती ही चाललंय मस्त असं भाजत आला तो घाणा, आता कडक होऊन द्यायचं छान. आणि शेव पण अशी तुम्हाला मस्त अशी शेव पण भरपूर जण घेतात. तुम्हाला सगळ्यांना प्रोडक्ट तर आपले माहिती माहिती आहेत. लसणाची चटणी टाकून मस्त अशी तिखट शेव, मिठाची शेव लय बरीच गेल्या वर्षी घेतली होती. होय आहे लय म्हणजे लय ऑर्डरी टाकल्या होत्या. खाऱ्या शंकरपाळ्या, कापण्या, गोड शंकरपाळ्या आता पण बनवल्यात. तुम्ही म्हणता ना आता मधीन आधी तुम्ही कशी बनवताय, तर ऑर्डरच आता आली आहे. ह्याला हॉस्टेलला मुलं वगैरे जातात ना, तर त्यांना चिवडा लाडू वगैरे द्यायला बरं पडतं, सोपं पडतं नाश्ता करण्यासाठी. कारण की दुपारनं बारा एकच्या दरम्यान त्यांना जेवण असतं. मग सकाळ सकाळ काय खायचं म्हणून आपलं ही ऑप्शन थोडासा डिशभर खाल्लं तरी दम निघायसाठी म्हणून मग ही बनवायचं चाललंय.
चला तर ह्यांचं चाललंय इकडं बनवायचं, तोपर्यंत तुम्हाला बाहेर मी दाखवते. आणि इकडं असे मस्त असे भारी क्वालिटीचे मला वाटतं तीन किलो शेंगदाणे इथं ठेवले, ते पायले भाजते ते. ऊन आहे तोपर्यंत म्हणलं करून घ्यावं, म्हणजे पावसाचं बसून खायला भारी. पावसा पाण्याचं छान असं थोडं थोडं सगळं वाळाय घातले उन्हात. तिकडं शेंगदाणे टाकलेत, तिकडं गाडीवर ठेवले घम्यालं, कारण की खाली नाही ठेवलं. त्यात टाकलेत सांडगे, सांडगे वाळाय टाकलेत त्याच्यात. शुभ्रा पण आली. आणि इकडं आपण लावले ड्रॅगन फ्रूट. तुम्ही म्हणसान काय लावलं तर ड्रॅगन फ्रूट लागवड केली. एकच आहे. कशी गुलाबाची झाडं वगैरे छान असं फ्रेश आणि लय कडक ऊन पडले असं. पेरू वगैरे लय भारी दिसतंय सगळं हिरवगार. हो का कसं पोपटी पोपटी झाले. हिरवं ना म्हणण्यापेक्षा कवळं गवत पोपटी पोपटी. तर असू द्या, ज्यांना कोणाला घ्यायचं आहे ना त्यांनी घ्या. आता महालक्ष्म्या दिवाळी आली, दोन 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 महिन्यांनी सगळं आहे. दोन महिन्यांनी लक्ष्म्या, मग नंतर दोन महिन्यांनी दिवाळी. त्यासाठी टेस्ट वगैरे करून आणि कधीही खाल्लं तरी काय असं हरकत नाही, ज्याला आवडतंय ते खातो, आम्हाला तर आवडतं. ऊस लावलाय परत इकडं, सगळं घरगुती लावलंय. चला ह्यात खोबरं, शेंगदाणे, मिरची, कढीपत्ता सगळं ह्याच्यात तळून टाकले. ही मिक्स केलेले हे असे तळले. दोन चार आयटम ह्याच्यात तळून ठेवल्यात. ही पोहे छान असे मस्तपैकी. इकडे ही शेव आपली, इकडं इकडं लय शेव आणि बघुलं भरून मग पोहे मस्तपैकी. आणि आता चालली फोडणीची तयारी. लसूण जिरी लसूण जिरी टाकली आणि हलवायचं चाललंय. आणि नंतर ना आपला लसणा चटणी, हळद, चिवडा मसाला एवढं सगळं टाकून मस्त असा बनवायचा घरगुती छान असा चिवडा. शेवचा मस्त लसणाची चटणीची शेव छान. लसणाची चटणी पण आपली बघा कशी भारी झाली, फ्रेश बनवली आता, मिरच्या आणून नवीन. मला तर लय आवडली, मी दोनदा भाकरीवर खाल्ली. खूप टेस्टी अशी चवदार एकदम लागते, भरपूर लसूण वापरल्यामुळे. बस झालं. आता फोडणी द्यायची, गार करायची, चुरमुरे हातरून त्याच्यात हे सामान सगळं व्यवस्थित मिक्स करायचं, थोडंसं थंड होऊन द्यायचं आणि मग पिशवीत भरायचं. झाला आपला घरगुती छान असा चिवडा फ्रेश, पावसाळ्यात वगैरे खायला एकदम भारी कुरकुरीत. काहीतरी तिखट झणझणीत खाऊ वाटत असतं आपल्याला पावसाळ्यात, तर ती तुम्ही चिवडा खाऊ शकता. ज्यांना कोणाला घ्यायची त्यांनी पटापटा ऑर्डरी टाका, कारण की आता बनवलाय ज्यांना पाहिजे त्यांना. कारण की बऱ्याच मला कमेंट येत होता मध्येच, ताई चिवडा कधी बनवायचा आहे, चिवडा कधी बनवायचा आहे. त्याच्यामुळं त्यांना आता सांगते सगळ्यांना की बनवलाय, घ्या.
चला, कसं वाटतंय मस्त घरगुती शेव वगैरे अगोदर सगळं टाकलं, मिक्स केलं आणि मग आपला गावरान असा चिवडा तयार. ज्यांना कोणाला ऑर्डर टाकायची त्यांनी ऑर्डर टाकू शकता. बघा कसा दिसतोय, छान दिसतोय एकदम आणि टेस्ट पण छान आहे. टेस्ट करायला दिलाय आपणला, कशी झालाय काय. चला, ज्यांना कोणाला घ्यायचंय त्यांनी पटापट ऑर्डर टाका मस्त असं चिवडा खायला. आणि सगळेजण चिवडा खायला या. कसा बनवलाय काय तुम्हाला तर सगळे पदार्थ वगैरे तळून ही सगळं दाखवलं एक ना एक ए टू झेड, काय काय बनवलं काय काय टाकलं. तर झालंय मस्त, हलवून ठेवलं आता. आता थोडं थंड करायचा, गरम गरम काय भरायचं नसतं आणि मग नंतर भरून ठेवायचं, मग छान भरपूर दिवस खायला भारी. तर बाय सगळ्यांना, कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून.